स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आपल्याला खूप इच्छा असते स्वामींची सेवा करायची, आपल्या कुळदेवतांची, आपल्या इष्टदेवतांची, आपल्या इच्छित देवतांची, आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायला जमत नाही. आपल्याला खूप इच्छा असते की आपण हे करावं, आपण ते करावं, आपण अशा गोष्टी कराव्या, आपण तशा गोष्टी कराव्या, पण काही कारणानिमित्त आपल्याला त्या गोष्टी जमत नाही. मग काय करायला हवं? मग आपण अशा कोणत्या गोष्टी करायच्या आहे? आता स्वामींची सेवा करायला म्हणजे बघा, खूप सांगितलेलं आहे की स्वामींची सेवा करायला तुम्हाला 11 माळी जप, अध्याय, 3 अध्याय, त्यानंतर तारक मंत्र, ह्या सगळ्या गोष्टी करायला हव्या. पण या गोष्टी जर का तुम्हाला जमत नाहीये तर मग नक्की काय करायचं? रोज स्वामींचा अभिषेक करायला हवा, स्वामींचा मंत्र जप करायला हवा. खूप काही गोष्टी आपण करू शकतो. बघा, अशा खूप काही गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या नित्यनियमाने नित्यसेवेमध्ये गोष्टी करू शकतो, पण नाही जमत आपल्याला. मग आज आपली सेवा नाही झाली, मग आज आपण पूजा नाही केली, मग काय करणार आपण, कसं काही गोष्टी करणार? तर तुम्हाला मी सांगते, एक साधी सोपी गोष्ट आहे, ती म्हणजे मानसपूजा. आणि ही मानसपूजा जी आहे ही स्वतःहून आपल्या स्वामी चरित्र सारामृतामध्ये विष्णू बळवंत थोरात ज्यांनी ह्या सारामृताचा ग्रंथ जो आहे तो पूर्ण लेखला आहे, त्यामध्ये 14व्या अध्यायामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की जर का स्वामींची सेवा तुम्हाला करायची असेल तर ती सेवा कशी करायची, काय करायचं, तुम्हाला कोणत्या गोष्टी करायला हव्या. काही नाही जमत ना तुम्हाला, तर तुम्हाला फक्त आणि फक्त स्वामी नामाचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. स्वामी ओम, स्वामी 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 एवढाही जप तुम्ही करू शकता. तुम्हाला इच्छा आहे त्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. आता मंत्राचा जप करायला जमत नाहीये, वाचायला जमत नाहीये, गोष्टी करायला जमत नाहीये, मग करायचं काय? तर मग तुम्ही मानसपूजा करा. मानसपूजा कशी करायची, जी आपण आपल्या मनातून सगळं आपल्या मनातून आपण त्या गोष्टी स्वतःहून आपण देवाला करू शकतो. आता ही जी पूजा आहे ना, ही तुम्हाला सांगते, ह्यामध्ये तुमची पाळी, विटाळ, तुमचं सूतक, तुमचं जर का आंघोळ नाही केलेली आहे, काही नसेल ना, तरीही तुम्ही ही सेवा करू शकता, तरीही तुम्ही ही पूजा करू शकता. करायची कशी आहे ती मी तुम्हाला आज सांगते. साधी सोपी पद्धत आहे, खूप साधी सोपी पद्धत आहे, पण तेवढीच प्रभावी आहे. कारण ह्या स्वतः या पद्धतीचं वर्णन जे आहे ते स्वामी चरित्र सारामृताच्या 14व्या अध्यायामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हे जे आहे ते नक्कीच नक्कीच करा. जर का तुमच्याकडनं एखाद्या दिवशी राहिली असेल, तुमच्या मनात इच्छा असेल की मला आज स्वामींना चाफ्याचं फूल व्हायचं आहे, मग डोळे बंद करा, डोळे बंद करा. तुम्हाला डोळे बंद केल्यावर हात जोडायचे आहे, स्वामींना समोर आणायचं आहे, बघायचं आहे की बघा एक चौरंग ठेवलेला आहे, त्या चौरंगावर स्वामींचा एक सुंदर मी फोटो ठेवलेला आहे.
त्या सुंदर फोटोसमोर मी स्वामींची मूर्तीसुद्धा स्थापित केलेली आहे. स्वामींची मूर्ती स्थापित केली, तिथे मी स्वामींच्या मूर्तीला किंवा आता मूर्तीच आपण म्हणतोय ना, तर आतापर्यंत ती मूर्तीच आहे, पण आपण त्याला अभिषेक करणार आहोत, त्याची प्राणप्रतिष्ठा करणार आहोत, त्यांना आपण मान सन्मान करणार आहोत. तर आपल्याला पाण्याने, आधी पाण्याने आपण अभिषेक करत आहोत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं 11 वेळा म्हणत म्हणत पाण्याने अभिषेक करा. हे सगळं काय करायचंय? मनात करायचंय. तर मनामध्ये डोळे बंद करून 11 वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मी पाण्याने अभिषेक करत आहोत. हाताचं पण तुम्हाला काही करायची गरज नाही, मनातच पाण्याने मी स्वामींना अभिषेक घालत आहे. आता यानंतर दूध, दही, साखर, तूप, मध या पंचामृताचं मी स्वामींना अभिषेक करत आहे. या पंचामृताने मी स्वामींचा अभिषेक करत आहे आणि स्वामींना या पंचामृताने अभिषेक करताना मला खूप आनंद होत आहे. अशा पद्धतीने तुम्ही पंचामृत वापरू शकता, तुम्ही उटणं वापरू शकता, तुम्ही काहीही वापरू शकता. त्या पद्धतीने तुम्हाला ती सेवा जी आहे ती करायची आहे. आता हे झालं की मी परत पाण्याने स्वामींना अंघोळ घालत आहे, स्वामींना अभिषेक करत आहे. आता मी सगळं जे पाणी आहे ते बाजूला करत आहे. स्वामींना मी एका स्वच्छ कपड्यावर त्यांना स्वामींना त्यांना बसवत आहे. त्यानंतर त्यांचं पूर्ण अंग मी पुसत आहे. स्वामींना नवीन कपडे मी घालत आहे. स्वामींना अत्तर लावत आहे. स्वामींना मी गंध लावत आहे. स्वामींना सुंदर अशी माळ मी घालत आहे. स्वामींना छान असा मुकुट, स्वामींना आवडती अशी टोपी मी स्वामींना घालत आहे. आणि त्यानंतर त्यांना आवडतं ते चाफ्याचं फूल मी त्यांना वाहत आहे. त्यांना आवडतं ते मोगऱ्याचं फूल मी त्यांना वाहत आहे. आणि स्वामींना या सगळ्या आवडत्या गोष्टी मी त्यांना अर्पण करत आहे. स्वामींना आवडतायत त्या कांद्याच्या भजीचा, पुरणपोळीचा, बेसन लाडूचा मी नैवेद्य दाखवत आहे. स्वामींची मी आरती गात आहे. स्वामींचं मी भजन करत आहे. स्वामींच्या तारक मंत्राचं पठण करत आहे. स्वामींना स्मरण करत आहे. मी स्वामींना माझ्यात सामावून घेत आहे, कारण मला स्वामींमध्ये पूर्णपणे सामावून घ्यायचं आहे. म्हणजे मला स्वामींमध्ये जायचं आहे. मला त्यांच्या जवळ जायचं आहे. मला त्यांच्या बरोबर राहून त्यांनी शिकवलेल्या गोष्टी आचरणात आणायच्या आहे. तर या पद्धतीने तुम्हाला मानसपूजा करायची आहे. यामध्ये तुम्हाला कुठलाही दिवा, कुठलंही आसन, कुठलंही चौरंग काहीही लागणार नाही. फक्त तुमचे दोन हात, तुमचं मन, स्वच्छ मन, त्यामध्ये स्वच्छ शरीराचीही गरज नाही. स्वच्छ मन तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्हाला स्वामींना स्मरण करायचं आहे आणि तुमची जी इच्छा आहे, तुम्हाला जे काही आवडतं, जशी काही तुम्हाला पूजा करायला आवडते तशी पूजा तुम्ही करू शकता. अशा सुंदर पद्धतीने मानस पूजा जरी तुम्ही केली ना ती मानसपूजा सुद्धा स्वामींपर्यंत पोहोचते. आणि खरोखर असं सजवलेलं आपण जेव्हा म्हणतो बघा, मी चाफ्याचं फूल वाहत आहे, मी चाफ्याची माळ स्वामींना घालत आहे, मग आपल्याला बरोबर ती माळ स्वामींना घातलेली दिसते. इतक्या सुंदर पद्धतीने ही मानसपूजा जर का आपण केली ना, तर ती आपण आपल्या मनात केलेली आकृती ती आपल्यापासून लांब जात नाही. जी आपण स्वतःहून समक्ष करतो त्यापेक्षा मनातली जी आकृती असते ना, मनामध्ये जी मानसपूजा केलेली असते ना, ती आकृती आपल्या डोळ्यापासून लांब जात नाही आणि आपल्याला ते आठवून आठवून अजून छान वाटतं, अजून प्रसन्न वाटतं. आणि तुम्ही मग शेवटी स्वामींचा मी जय जयकार करत आहे, स्वामींकडे मी माझी इच्छा बोलत आहे, स्वामींना सांगत आहे की मी ज्या काही गोष्टी करत आहे, ज्या काही चांगल्या वाईट ज्या काही आहे गोष्टी या तुम्हाला अर्पण करत आहे. तर अशा पद्धतीने स्वामींकडे तुम्हाला तुमचं मागणं मागायचं आहे, स्वामींना तुमची जी काही मानसपूजा आहे ती अर्पण करायची आहे. यासाठी तुम्ही अगदी विटाळात असाल, तुम्ही सुतकात असाल, तुमची मासिक पाळी असेल, तुमचं मासिक धर्म असेल, तरीही तुम्ही स्वामींची पूजा आरामात करू शकाल. अशा पद्धतीने नक्की एकदा तुम्ही मानसपूजा करून बघा. नाही तुमचा दिवस सुंदर आणि छान गेला ना, तर मला तुम्ही येऊन सांगाल. अशी पूजा एकदा स्वतः करून बघा आणि मला तुमचे स्वतःचे स्व अनुभव सांगा आणि कमेंट्समध्ये मला लिहून सांगा की कसं वाटलं तुम्हाला. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.